श्रीमंत माने सर, पुन्हा तेच की आत्ता जर का मी तुम्हाला एक्झिट पोल्सचे आकडे जे सेट झालेले आहेत ते जर का सांगितले की त्यांनी काय दिले आणि त्यावर प्रश्न विचारला तर ते जास्त संयुक्तिक ठरेल. Exit polls जो पहिला आहे रिपब्लिक भारत PMARQचा, त्यांनी एनडीएला 359 जागा दाखवल्या आहेत, इंडिया अलायन्सला 154 जागा दाखवल्या आहेत, मागच्या पेक्षा जास्त आहेत, इतरांना 30 जागा दाखवल्या आहेत. TV9 पोलस्टॅटचा जो एक्झिट पोल आहे त्यांनी एनडीएला 353 ते 368 इतक्या जागा दाखवल्या आहेत, इंडिया अलायन्सला 118 ते 133 जागा दाखवल्या आहेत, इतरांना 43 ते 48 जागा दाखवल्या आहेत. त्यानंतर जन की बात हा जो एक्झिट पोल आहे त्यांनी एनडीएला 377 जागा, सर्वाधिक जागा या जन की बातने दाखवल्या आहेत, 377. एनडीएला, भाजपलाही सर्वाधिक जागा दाखवल्या आहेत. इंडिया अलायन्सला 151 दाखवल्या आहेत आणि इतरांना 15 जागा दाखवल्या आहेत. त्यानंतर न्यूज 18 नेटवर्कचा जो सर्वे आहे, एक्झिट पोल आहे, त्यानुसार एनडीएला 231 ते 237. न्यूज 18 नेटवर्कचा हा जो एक्झिट पोल आहे तो आता 300च्या खाली आहे. तो म्हणतोय की 231 ते 237 एनडीए, इंडिया अलायन्सला 94 ते 106 आणि इतरांना 17 ते 24. म्हणजे तो अजून सेट होतोय, आकडे अजून सेट नाही, काही राऊंड राहिले असतील त्यांचे. त्यानंतर इंडिया न्यूज डी डायनामिक्स सांगतंय की एनडीएला 371 जागा मिळतील, इंडिया अलायन्सला 135 जागा मिळतील, 125 जागा मिळतील आणि इतरांना 47 जागा मिळतील. त्यानंतर आणखी काही महाराष्ट्रातले लोकल exit polls आलेले आहेत, त्यांनीही वेगवेगळी आकडेवारी दिलेली आहे. आपण लार्जर पर्स्पेक्टिव्हने, लार्जर स्केलवरती म्हणजे पॅन इंडिया स्टेजवरती सध्या बोलतो आहोत. श्रीमंत माने सर, हाच प्रश्न आहे की ही निवडणूक नाही आहे, या निवडणुकीत मोदींची लाट नाही आहे, या निवडणुकीत उलट संविधान बचाव आणि आरक्षण बचाव किंवा लोकशाही ही जिवंत राहिली पाहिजे या मुद्द्यांना घेऊन अशी ही निवडणूक आहे. पण काही जण असं सांगत होते की खास करून 80 कोटी लोकांना लाभार्थी बनवलं गेलंय, त्यांना राशन पाणी हे मोफत जात आहे आणि त्यामुळे हे राशन पाणी इलेक्शन आहे आणि त्याचा इम्पॅक्ट दिसेल. काहींचं असं म्हणणं होतं की जो भाजपचा सायलेंट वोटर्स आहे, महिला मतदार तो आणि युवा वर्ग जो अजूनही हे डिसाईड करू शकत नाहीये की देशाचं भवितव्य हे नेमकं कोणाच्या हातात द्यायचं आहे, तर अशांची पुन्हा साथ ही भाजप आणि एनडीएला लाभेल. आता exit poll जर का बघितले तर एनडीएला 300च्या वर जागा जात आहेत, तुम्ही कसा विचार करता?
नाही, एक तर हा exit poll याच्यावरती आपण फार चर्चा करू शकत नाही किंवा खूप विश्वासार्ह नाही आहे, कारण जगातल्या अन्य देशांमध्ये, विशेषतः अमेरिकेसारख्या वगैरे देशामध्ये Exit poll अगदी 0.0% मध्ये वगैरे सुद्धा इतके ॲक्युरेट असतात. आपल्याकडे तसं नाही आहे आणि त्यामुळं म्हणजे ते एकदम डिस्कार्ड करता येत नाही आणि एकदम 100% त्याच्यावरती विश्वास ठेवता येत नाही, अशी आपल्याकडची स्थिती आहे. त्यामुळे एक्झिट पोलच्या संदर्भात आपल्याला फार चर्चा करता येणार नाही. माझे साधारणपणे काही ऑब्झर्वेशन्स आहेत की ज्या साधारणपणे राष्ट्रीय पातळीवरती याच्या संदर्भात जे पिक्चर आहे ते. नंबर 1, मला असं वाटतंय की हा जो 400 पारचा नारा जो होता तो प्रामुख्यानं आपला जो कोर वोटर आहे तो इंटॅक्ट राहावा याच्यासाठीचा होता आणि तो कोर वोटर म्हणजे 2014चा आपण पकडू शकतो. दुसरी गोष्ट अशी की म्हणजे हा नारा याच्यासाठी होता, तो त्या घोषणेनंतर त्याच्यावरती जे टीका झाली त्या घोषणेवरती किंवा त्याच्यामुळे जो संशय निर्माण झाला विशेषतः राज्यघटना बदलण्याच्या अनुषंगाने, आरक्षण बदलण्याच्या अनुषंगाने, तर ते एक कन्सॉलिडेशन जे आहे विरोधातल्या मतांचं विरोधकांच्या आघाडीकडे झालंय असं साधारणपणे माझं ऑब्झर्वेशन आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या प्रत्येक टीव्ही चॅनल बरोबर सर्वे करणाऱ्या कंपन्या असं ते कॉम्बिनेशन आहे. आणि एक असं लक्षात आलंय की हे आपल्याला पूर्वीपासून माहित आहे की विधानसभेसाठी राज्याच्या बाबतीमध्ये मतदार वेगळा विचार करतो आणि राष्ट्रीय पातळीवरती मतदार वेगळा विचार करतो. त्यामुळं राज्याच्या विधानसभांच्या संदर्भातले जे Exit Poll आहेत ते बऱ्याच वेळेला चुकले. राष्ट्रीय पातळीवरती जागांचा फरक मागं पुढं झाला, मतांच्या टक्केवारीचा फरक मागं पुढं झाला, परंतु ओव्हरऑल जे त्याच्यामधून जो आलेला मेसेज आहे किंवा जे परसेप्शन आहे ते फार बदलत नाहीये. विधानसभांच्या बाबतीत मात्र डेफिनेटली बदलतं. आणि ठळक उदाहरणं जर द्यायचे असतील तर तुम्हाला पश्चिम बंगाल, कर्नाटक, बिहार या राज्यांमधल्या तुम्ही एक्झिट पोलमध्ये जर पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येतं की राज्यांच्या बाबतीतले Exit Poll चुकतात. त्याचं कारण असं आहे, आणि त्यातल्या त्यात विशेष करून सांगायला पाहिजे की पश्चिम बंगाल किंवा कर्नाटकच्या संदर्भात त्याच न्यूज चॅनेलचे किंवा त्याच एजन्सीचे सर्वे चुकले की ज्यांचे हेडक्वार्टर्स किंवा ज्यांचं फंक्शनिंग हे दिल्लीमध्ये आहे. कारण तो जो एक इम्प्रेशन दिल्लीमध्ये विशेषतः भारतीय जनता पक्षाबद्दलचं जे तयार होत असतं त्या इम्प्रेशन्स मधून ते फाइंडिंग येतात. हे माझं एक ऑब्झर्वेशन आहे. आत्ता जे काही आकडे समोर येत आहेत, मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे त्याच्या तपशिलात जाण्याची गरज नाही. साधारणपणे परसेप्शन काय आहे हे येतं आणि ते परसेप्शन अगदी चौथा पाचवा टप्पा झाल्यापासून बहुतेक सगळेजण हे बोलतायत की एनडीएची सत्ता जाऊन एकदम इंडियाची सत्ता येईल अशा पद्धतीची उलथापालथ देशाच्या पातळीवरती फारशी होताना दिसत नाहीये असं सगळ्यांचं म्हणणं होतं. प्रश्न असा आहे की अशी जर स्टेटस को पोझिशन राहणार असेल, जैसे ते परिस्थिती राहणार असेल, तर एनडीएला मिळणाऱ्या जागा किती असतील आणि इंडिया आघाडीला मिळणाऱ्या जागा किती असतील?
एक ओव्हरऑल ऑब्झर्वेशन असं आहे की साधारणपणे 300च्या आसपास एनडीएला जागा असू शकतील. भाजपच्या जागा या मेजॉरिटीचा जो मार्क आहे, बहुमताचा आकडा आहे, त्याच्यापेक्षा कमी राहतील. तुम्ही मगाशी जे सांगितलं त्याच्यामधले पार्टनर्स असलेले टीव्ही चॅनल जे आहेत ते सोडून इतरांच्या तुम्ही जर एजन्सीज पाहिल्या, आणि विशेषतः मी आवर्जून तुम्हाला सांगतो की दैनिक भास्करनं, म्हणजे ज्यांच्या टीव्हीशी नाही तर प्रिंटशी संबंध आहे आणि देशभर नेटवर्क आहे, अशांचा सर्वे जर तुम्ही पाहिला तर हे जे मी जे सांगतोय त्या पद्धतीचं एक साधारणपणे पिक्चर देशभरातलं काय असेल हा याचा तुम्हाला अंदाज येतोय. बहुतेक सगळ्यांचं म्हणजे जे पोलस्टार आहेत किंवा जे राजकीय अंदाज व्यक्त करतात त्या सगळ्यांचं एक म्हणणं असं आहे की तो जो कोर वोटर ज्याचा मगाशी मी उल्लेख केला, तो कोर वोटर जो आहे तो टिकवण्यासाठीची घोषणा आणि त्याच्यामुळं 2014चा वोटर जर त्यांचा टिकला भारतीय जनता पक्षाचा, तर भारतीय जनता पक्ष किमान सत्ता मिळवण्याच्या पोझिशनला, एनडीएतल्या घटक पक्षांच्या मदतीनं सत्ता मिळवण्याच्या पोझिशनला जाईल. भारतीय जनता पक्ष हा एकट्याने बहुमताचा आकडा पार करणार नाही, हे साधारणपणे चित्र आहे. आणि मला अजूनही असं वाटतं की हे Exit Poll आहेत, जेव्हा 4 तारखेला प्रत्यक्ष मतमोजणी होईल, राज्या राज्यांमधले जे Exit Poll आले त्याच्या काही राज्यांच्या फिगर्समध्ये थोडासा मी गेलो तर माझ्या असं लक्षात आलं की जे मगाशी तुम्ही 19-20चा जसा उल्लेख केला की ज्या शुअर शॉट म्हणजे सीट ज्या आहेत इंडिया अलायन्सच्या तेवढ्याच जागा बरोबर इंडिया अलायन्सकडे जाताना दिसत आहेत. ज्या क्लोज फाईट आहेत, ज्या टफ फाईट आहेत, जिथं मार्जिन जे विनिंग मार्जिन जे आहे ते साधारणपणे एक 5 ते 10% आसपास असेल, तर या ज्या जागा आहेत त्या एनडीए कडे जाताना या सगळ्या एक्झिट पोलमध्ये दाखवत आहेत. आणि त्याच्यामुळं ओव्हरऑल जे पिक्चर्स आपल्यासमोर येत आहे ते 325, 350, 375 या पद्धतीचं येत आहे. ते राजस्थानमध्ये तसंच आहे, ते उत्तर प्रदेशात तसंच आहे, बिहारमध्ये तसंच आहे. एक मध्य प्रदेश एक स्टेट असा आहे की ज्या स्टेटमध्ये फार इंडिया अलायन्सला जागा मिळणार नाहीत असा जो अंदाज येत होता तर तो बऱ्यापैकी येतोय. परंतु उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, त्यानंतर कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यांमधल्या भाजपच्या एनडीएच्या जागा काही प्रमाणात डेफिनेटली कमी होत आहेत. अल्बेट मी आता सांगितलं त्याप्रमाणे की ज्या एनडीएच्या शुअर शॉट आहेत त्या एनडीएकडे दिसत आहेत एक्झिट पोलमध्ये आणि ज्या टफ फाईट आहेत त्या एनडीएच्या बाजूला दाखवत आहेत. त्यामुळं आपण 2000 म्हणजे या 2024च्या निवडणुकीचा अंतिम निष्कर्ष काढायच्या ऐवजी त्याच्यावर बोलण्यासाठी आपण 4 तारखेच्या मतमोजणीची वाट बघायला पाहिजे असं मला वाटतं.
येस, आत्ता ढोबळमानानं असं दिसतंय की भाजपचा वोट शेअर जो गेल्या 2019च्या निवडणुकीमधून 38% झाला होता तो नक्कीच वाढलेला आहे.
सर्वच एक्झिट पोल्सचं म्हणणं आहे जवळजवळ तो 50% गेलेला आहे. आता निकालांती काय बाहेर येईल आपल्याला माहिती नाही, पण एक असं दिसतंय, एक सार्वत्रिक टॉक ऑफ the town जो होता की 235 पर्यंत भाजप जरी खाली आली तरी येऊन येऊन 70 जागांचं डेफिसिट फार फार तर होईल. पण आता तेही होताना एक्झिट पोल्स मधून तरी.